Mangalwedha नगरपालिकेच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे आणि आज चिन्ह वाटपानंतर तीर्थक्षेत्र विकास आघाडी यांना रिक्षा हे चिन्ह मिळाल्यानंतर आज आपण पाहिलं की सायंकाळी पूर्ण शहरातून, संपूर्ण शहरातून रिक्षा रॅली काढण्यात आली. भव्य अशी रिक्षा रॅली काढून या ठिकाणी प्रचाराचा धुरळा उडवलेला आहे. एकंदरीत आपण पाहतोय की या ठिकाणी कशा पद्धतीनं हा प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे आणि त्यानंतर आज चिन्ह वाटपानंतर या ठिकाणी संपूर्ण शहरात रिक्षा, भव्य अशा रिक्षा रॅलीने या प्रचाराला जोर धरलेला आहे. हे आपण पाहिलं. या ठिकाणी आपण अध्यक्ष सिद्धेश्वर आवताडे यांच्याशी संवाद साधला. पहा काय म्हणाले ते.
हा प्रचार म्हणावा लागेल, कारण की रिक्षा चिन्ह भेटल्यानंतर ना आज तुम्ही मंगळवेढ्यामध्ये पूर्णपणे चौका चौकातून रिक्षा चालू आहे. काय उद्दिष्ट, कशामुळे, म्हणजे काय उद्देश आहे नेमका तुमचा?
जवळजवळ 15 ते 20 दिवस झालं विरोधकांनी आम्हाला चिन्ह मिळण्यासाठी सुद्धा एवढ्या अडचणी आणल्या आम्हाला, तरीही आम्ही आता फक्त 4 दिवस प्रचाराला राहिलेत. आम्हाला 4च दिवस प्रचारासाठी राहिल्यामुळं आमचे चिन्ह मतदार सर्वसामान्य मतदारांपर्यंत कसं पोहोचू नये हा विरोधकांचा खूप प्रयत्न झाला. पण ही विरोधकांना एवढं लक्षात यायला पाहिजे होतं, आम्हाला रिक्षा पसंती आम्ही पहिल्यांदा टाकलं होतं आणि आम्हाला रिक्षा जर मिळाली, रिक्षा ही सर्वसामान्य जनतेची, सर्वसामान्य मतदाराची, ह्या सर्वांची आहे. त्यामुळं आम्हाला चिन्ह पोचवायला जास्त वेळ लागला नाही, त्यामुळे ही आजची रॅली होती.
पुढील जाहीरनामा काय असेल, कशा पद्धतीने?
पुढील जाहीरनामा आम्ही आज संध्याकाळी फायनल करून उद्या सकाळी आमचा जाहीरनामा सर्वांच्या समोर येईल.
रिक्षा ही चिन्ह भेटल्यामुळं प्रत्येक उमेदवाराला काय सांगाल आणि मतदारांना काय उद्देश सांगाल?
रिक्षा ही चिन्ह भेटल्या आत्तापर्यंत केंद्रापासून गल्लीपासून दिल्लीपर्यंत आणि दिल्लीपासून गल्लीपर्यंत हा विरोधकांचं जे कमळ आहे किती अन्याय आणि आता सध्या लोकशाही संपुष्टात यायला लागली आहे. त्यामुळं सर्व मतदार बंधूंनी, सर्वसामान्य जनतेनं, रिक्षा ही सर्वसामान्य लोकांची आहे, त्यामुळं सर्वांनी इथून पुढच्या काळात आम्हाला निवडून दिल्यानंतर जशी रिक्षा पळते आहे त्यापेक्षा जास्त वेगानं आम्ही या मंगळवेढ्याचा विकास करू, एवढंच या निमित्तानं मी सांगतो.
प्रचाराचा शुभारंभ झालाय, कसा प्रतिसाद मिळतो?
प्रचाराचा शुभारंभ मला वाटते काल भरपूर चॅनलवाले आलते. काल परवा आम्ही जे प्रचार समारंभ केला, शुभारंभ केला, एवढी गर्दी बघून विरोधकांचे अक्षरशः डोळ्यातून रक्त यायची वेळ आली आहे. अशा पद्धतीने एवढी मोठी रॅली करून आम्ही प्रचाराचा शुभारंभ केला.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देखील रिक्षा चालवायचे आणि ते मुख्यमंत्री झाले, म्हणजे एक रिक्षावाला देखील मुख्यमंत्री होऊ शकतो, तशाच पद्धतीनं आज तुम्ही रिक्षा चालवली आहे, म्हणजे ह्याचा अर्थ असा समजावा की तुम्ही या नगराध्यक्ष पदासाठी किंवा त्या खुर्चीवर बसण्यासाठी म्हणजे सज्ज आहे असं काय समजावं का?
सर्वसामान्य जनतेने ठरवलेलं आहे. जसा एकनाथजी शिंदे साहेब रिक्षावाल्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो, तर आता हे रिक्षा चिन्ह मिळाले म्हणजे आम्ही 100% सर्वसामान्य जनतेनं मनातूनच ठरवले की ही रिक्षा ह्या नगरपालिकेसमोरून जोरात पळवायची आणि नगरपालिकेचा विकास करायचा.
मतदारांना काय आव्हान कराल?
मतदारांना माझी एकच विनंती आहे, आता या आपल्या मंगळवेढा शहरात म्हणण्यापेक्षा दिल्लीपासून गल्लीपर्यंत जी हुकुमशाही आहे ती मोडीत काढून कुठेतरी नवीन चेहऱ्यांना संधी देऊन अतिशय चांगल्या विकासाचा दृष्टिकोन ठेवावा, एवढंच या निमित्तानं सांगतो.